तर यानंतर एक आणखीन महत्त्वाची बातमी आलेली आहे, कारण rajendra gavit भाजपचे खासदार आहेत पालघरमधले आणि ते आता मातोश्रीवर जाऊन पोहोचलेले आहेत. आज नेमकं मातोश्रीवर काय होतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण पालघर या मतदारसंघातल्या निवडणुकीत rajendra gavit यांना तिकीट मिळतं शिवसेनेकडून की श्रीनिवास वनगा यांना तिकीट मिळतं हे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण आहे, कारण याच ठिकाणी एक पोटनिवडणूक झाली होती. श्रीनिवास वनगा हे भाजपमध्ये होते आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, तर rajendra gavit काँग्रेसचे होते, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून खासदार म्हणून ते निवडून आले. परंतु आता rajendra gavit जे आहेत ते मातोश्रीवर दाखल झालेत. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. हेमंत, आज मातोश्रीवर घडणाऱ्या घडामोडी ज्या आहेत त्या अतिशय वेगळ्या आहेत. नेमकं आज मातोश्री काय निर्णय देतं हे पाहणं देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बैठक सुरू झाली आहे का?
देईल rajendra gavit यांनी आताच मातोश्रीमध्ये प्रवेश केलेला आहे. आता त्यांचा थोडाच वेळ प्रवेश होईल अशा पद्धतीचं बोललं जात आहे. शिवसेनेचे सूत्र म्हणतात की राजेंद्र गावितच हे पालघर मतदारसंघाचे उमेदवार
हम्म काही तांत्रिक कारणांमुळे हेमंतचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, परंतु आपण बघतोय rajendra gavit जे आहेत ते आता भाजपमधून शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. सूत्रांनी देखील तशी माहिती दिलेली आहे आणि काही वेळातच त्यांचा मातोश्रीमध्ये शिवसेना प्रवेश होईल आणि मग मात्र त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी पालघरसाठी मिळते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. श्रीनिवास वनगा जे आहेत ते देखील पालघरमधून उत्सुक होते आणि श्रीनिवास वनगा शिवसेनेच्या तिकिटावरून त्यांनी ही पोटनिवडणूक लढवली होती, परंतु त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. ही सगळी गणितं जी आहेत ती मात्र आता पालघरमधली बदलतायत आणि भाजपचे असणारे rajendra gavit आज मातोश्रीमध्ये येऊन शिवसेनेत प्रवेश करण्याची देखील शक्यता आहे. अर्थातच निवडणुका आलेल्या आहेत, पक्षांतर होत आहेत, स्वगृही देखील अनेक नेते जात आहेत, त्यामुळे rajendra gavit हे काँग्रेसचे माजी मंत्री होते, त्यानंतर भाजपच्या तिकिटावर त्यांनी ही पोटनिवडणूक लढवली, खासदार म्हणून पालघरचे ते समोर आले आणि आता मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी ते पुन्हा शिवसेनेत जाणार आहेत का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. rajendra gavit शिवसेनेत प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे, सूत्रांनीच तशी माहिती दिलेली आहे. यावेळेस ही घडामोड अत्यंत महत्त्वाची आहे, कारण मातोश्रीची माया आता कोणाला मिळते हे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्याकडे. हेमंत, काय अधिकची माहिती, मातोश्रीची माया आज कोणाला मिळेल हे कळणार आहे?
जाईल. मातोश्रीवर rajendra gavit आता नुकतेच पोहोचलेले आहेत. राजेंद्र गावितांचं ज्या पद्धतीने स्वागत होत आहे ते पाहून निश्चित असं होत आहे की शिवसेनेचे सूत्र सांगतात की rajendra gavit हे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे पालघरचे उमेदवार असतील. राजेंद्र गावितांचा जो निर्णय आहे तो काल रात्री मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वर्षा बंगल्यावर संपूर्णपणे त्या पद्धतीचा निर्णय झाला आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा आता सोपस्कार आहे तो आता मातोश्रीवर होईल.
पालघरमधले जे महत्वाचे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे त्यांना संपूर्णपणे बोलवलेले आलेले आहे.
हेमंत, महत्वाचा प्रश्न असा आहे की श्रीनिवास वनगा देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत का?
पोहोचतील
त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे?
नाही, श्रीनिवास वनगा थोड्याच वेळात पोहोचतील अशा पद्धतीचं कार्यकर्ते सांगतायत, पण श्रीनिवास वनगा अद्याप पोहोचलेले नाही आहेत. पण rajendra gavit पोहोचलेले आहेत. rajendra gavit आणि श्रीनिवास वनगा यांची पालघर जिल्ह्यामध्ये त्या पद्धतीची बैठक झाली होती एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये आणि श्रीनिवास वनगांना त्या पद्धतीचं आश्वासन कुठेतरी शिवसेनेच्या नेत्यांनी वेगळ्या पद्धतीचं दिलं अशा पद्धतीची माहिती मिळते. आता नेमकं काय आश्वासन आहे? uddhav thackeray जो शब्द दिला होता की लोकसभेचा पुढचा खासदार मी श्रीनिवास वनगांना बनवणार, पण आता तो जे वचन दिलं होतं, जे आश्वासन दिलं होतं त्याचा विचार शिवसेनेला आणि उद्धव ठाकरेंना पडलाय का अशा पद्धतीचं आता विरोधक टीका करतायत. नेमकी आता त्याच्यामधला जो मार्ग आहे तो नेमका काय काढणार आहे हा सगळ्या गोष्टीचा कळीचा मुद्दा आहे आणि यावर आता uddhav thackeray नेमकी काय भूमिका घेत आहेत याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
किती वेळात uddhav thackeray या दोनही नेत्यांची बैठक घेणार आहेत आणि किती वेळात या संबंधीची महत्त्वपूर्ण माहिती जी आहे, ज्या बातमीची सगळेच लोक वाट बघतायत, ती बातमी बाहेर येऊ शकते, उमेदवार ठरू शकतो, अजून किती वेळ लागेल?
जाईल अर्धा पाऊण तास सर्व गोष्टीवर चर्चा होईल सगळ्या गोष्टीचा आणि त्यानंतरच संपूर्ण निर्णय होईल अशा पद्धतीचं बोललं जात आहे. कारण पालघरमधले जे महत्वाचे पदाधिकारी आहेत आणि शिवसेनेचे जे सचिव आहेत अनिल देसाई असू दे किंवा इतर नेते जे ह्या सगळ्या एबी फॉर्मच्या संदर्भातला जो निर्णय घेतात ते सगळं मंडळी इथे आज त्यांची लगबग सुरू झाली आहे. त्यामुळे उमेदवार निश्चितीचा आजच जो आहे तो निर्णय घेतला जाईल आणि कारण आता ती उमेदवारी.
जी अगदी, आणि त्यामुळे लवकरात लवकर खरं तर पालघर वासियांना देखील त्यांचा उमेदवार मिळेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अर्थातच राजकारण आहे, राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कायमचा मित्र नसतो, हेच आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.